महाराष्ट्रात योजना सुरू करणं हे काही नवीन नाही, पण योजना सुरू झाल्यावर जे काही कांड घडतं ना ती खरी धमाल असते. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऐकायला काय भारी, महिलांसाठी असलेली योजना, महिला सक्षमीकरणाचं गोड गोड गाणं, पण पडद्यामागं काय चाललंय? योजना तर बहिणींसाठी होती आणि पैसा गेला भावांच्या खिशात. हो, अगदी खरं आहे, फॉर्म महिलांच्या नावानं, पण बँक खातं, आधार कार्ड, फोटो सगळं काही भावांचं. आता सरकारच्या यादीतील आकडेवारी ऐकली तर कानात तेल ओतावं लागेल. तब्बल सव्वीस लाख लोकांना अपात्र ठरवलं. तपासासमोर आलंय की तब्बल चौदा हजार पुरुषांनी ही योजना बहिणीच्या नावानं लुटली. काही ठिकाणी तर एका महिलेच्या नावावर तीस वेगवेगळ्या आधार कार्ड नंबरवरून अर्ज झाले आणि त्यापैकी सत्तावीस अर्ज मंजूर सुद्धा झाले. म्हणजे बँक खाता अक्षरशः नोटांनी फुललं. लाडकी बहीण योजनेत पुरुष बहीण कसे बनले, अपात्र असतानाही लाखो अर्ज कसे मंजूर झाले आणि हा घोळ नेमका कुठं झाला याची इनसाइड स्टोरी आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी nilesh jagtap, तुम्ही पाहताय maharashtra varta. मित्रांनो, ही योजना जाहीर झाली तेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसला, पण आता समोर आलेल्या माहितीनं सर्वांनाच धक्का बसला. पावसाळी अधिवेशनात सरकारनंच कबूल केलं की या योजनेत तब्बल सव्वीस लाखांपेक्षा जास्त अपात्र अर्ज मंजूर झाले. यात धक्कादायक गोष्ट म्हणजे काही ठिकाणी चक्क पुरुषांनी महिलांचं नाव वापरून या योजनेचा लाभ घेतलाय. आता तुम्ही विचाराल हे कसं शक्य आहे, तर थांबा, याचीच पोलखोल या व्हिडिओतून आपण करूया. या घोळाची काही मुख्य कारणं समोर आली. जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हा अर्ज भरण्यासाठी फक्त पंधरा दिवसांचा कालावधी होता. सरकारकडून अर्ज स्वीकारण्यासाठी प्रचंड दबाव होता. अधिकाऱ्यांवर आज किती अर्ज आले, किती मंजूर झाले असं वारंवार प्रश्न विचारला जायचा. त्यामुळं कागदपत्र तपा कागदपत्र तपासण्यासाठी पुरेसा वेळ मिळालाच नाही. त्याचा परिणाम असा झाला, जे अर्ज आले ते मंजूर करून टाकले. योजनेसाठी अर्ज करताना फक्त ration card, Aadhaar card, bank passbook आणि फोटो अपलोड करायचा होता. या कागदपत्रांवरून अर्जदार खरंच योजनेसाठी पात्र आहे की नाही हे तपासण्याची कोणतीच सोय नव्हती. उदाहरणार्थ, अर्जदाराकडे चारचाकी गाडी आहे की नाही किंवा तो आयकर भरतो की नाही हे फक्त अर्जदाराने दिलेल्या हमीपत्रावरच ग्राह्य धरण्यात आलं. याच गोष्टीचा अनेकांनी गैरफायदा घेतला. महाई सेवा केंद्र आणि सेतू केंद्रामधून अर्ज भरले जात होते. या केंद्रांवर अर्जदाराचा थेट फोटो काढण्याऐवजी कॅमेऱ्यासमोर फोटोकॉपी धरून ती अपलोड केली गेली. यामुळे अनेक पुरुषांनी महिलांचे फोटो वापरून पण इतर माहिती, उदाहरणार्थ बँक खाते क्रमांक स्वतःची भरून या योजनेचा लाभ घेतला. चौदा हजार पुरुषांनी अशा प्रकारे पैसे घेतल्याचं समोर आलंय. एका महिलेच्या नावावर तीस वेगवेगळे आधार कार्ड नंबर वापरून अर्ज केल्याचं आणि त्यापैकी सत्तावीस अर्ज मंजूर झाल्याचं प्रकरण समोर आलंय. यावरून प्रशासनात नेमका किती मोठा घोळ झालाय हे स्पष्ट होतं. यावर विरोधकांनी सरकारवर मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केलाय, तर दुसरीकडे महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी फक्त लाभ थांबवलेल्या अपात्र लाभार्थींची संख्या सांगितली. या अर्जांची तपासणी सुरू असून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं सरकारकडून सांगण्यात आलंय. आता प्रश्न हा आहे, या घोळामध्ये खऱ्या गरजू महिलांना लाभ मिळेल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गैरव्यवहाराला जबाबदार कोण? प्रशासनाची घाई, गैरफायदा घेणारे लाभार्थी की प्रशासनाचा ढिसाळ कारभार? योजना चांगली होती, पण घाईत आणि तपासणीशिवाय मंजूर केल्यामुळं सगळा खेळ मातीमोल झाला. काही लोकांनी संधी साधून पैसे ओढले. सरकार काय दबावाखाली निर्णय घेतं आणि मधली सिस्टीमचा सगळा भंगार कारभार पाहायला मिळाला. हेच या कहाणीचं सार आहे. तुमचं यावर काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.